तर शिकतील हजारो पिढ्या, एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या. सावित्री तू शिकवल्या तुझ्या लेकी, सावित्री तू शिकवल्या तुझ्या लेकी. पण इतक्या शिकल्या इतक्या शिकल्या की गर्भातल्या सावित्री यांनी गर्भातच मारल्या. माझे नाव मोनिका गजानन बारसकर. मी आज तुम्हाला तुमच्यासमोर सावित्रीबाई यांचा जीवनपट सांगणार आहे. सावित्रीबाईंचा जीवनपट तुम्हाला अनेक पुस्तकामाध्यमातून माध्यमातून तर समजलाच आहे, पण यापुढे काय? सा तुम्ही म्हणाल सावित्रीबाईंचा जन्म झाला, लग्न झालं. खरं तर ऐकायलाही सोपं वाटतं, बोलायलाही सोपं वाटतं, पण खऱ्या अर्थाने सावित्रीबाईंचं जीवनपट समजून घ्यायचं असेल तर त्या त्या काळाच्या समाजाचा आढावा घेतला, त्या त्यावेळी सावित्रीबाईंचा जीवनपट खऱ्या अर्थाने समजला. पेशवाईचा कालखंड होता, स्त्री जन्माला येणेच गुन्हा होता. एवढंच नव्हे तर पाच सहा वर्षाची मुलगी झाली तर तिचं लग्न लावून दिलं जात होतं, तेही वयोवृद्ध पन्नास वर्षाच्या वयोवृद्ध माणसासोबत. मा म्हातारा कधी मरेल माहीत नव्हतं. म्हातारा मेल्यानंतर ती कवळी ताथी पोरगी जिला लग्न म्हणजे काय असतं हे समजण्याआधीच ती विधवा व्हायची आणि ती विधवा झाल्यानंतर त्या म्हाताऱ्याच्या तिरड्याला बांधून ती सती जायची. ही त्या काळची प्रथा होती. त्या काळी शिक्षा स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. तुम्ही म्हणाल का नव्हता? कारण त्यामागे एक कारण आहे. कारण त्यांना शिक्षणाचा अधिकार का नव्हता? कारण त्यांना माहिती होतं या अबला जर सबला झाल्या तर या कर्मठांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून शिक्षणाचे द्वार बंद केले होते. शिक्षणाचे द्वार बंद केले होते आणि सावि शिक्षणाचे दार बंद केले होते. आणि यापुढे सावित्रीबाईंनी शिक्षण घेतले शिक्षण घेतले आणि शिक्षिका झाल्या शिक्षिका झाल्या आणि या मागासलेल्या दीनदलित समाजांसाठी काम करू लागल्या. तुम्ही दीनदलित म्हटलं की बाकीचे म्हणतात माझा याशी काय संबंध, मी तर ब्राह्मण, मी तर ब्राह्मण. दीनदलित या या शब्दाचा अर्थ समजून घ्या. दीन दीनदलित म्हणजे मागासलेला, पिछाडलेला, शिक्षणापासून बहिष्कृत झालेला बहिष्कृत झालेला शिक्षणापासून एक ब्राह्मण स्त्री सुद्धा बहिष्कृत होते. हे सावित्रीमाईने समजून घेतलं होतं समजून घेतलं होतं म्हणून सावित्रीमाईने समजून घेतलं होतं. तुम्ही एका स्त्रीला मी एका स्त्रीला विचारले का कपाळावरती कुंकू का, तर ती ती मला म्हणाली माझा नवरा जिवंत आहे म्हणून. स्त्री आजपर्यंत एखाद्या पुरुषाने पत्नी जिवंत आहे म्हणून कधी कुंकू लावलं का बघा बरं? नाही. कारण स्त्रियांच्या चरित्रावर कुणी नजर टाकू नये म्हणून स्त्रियांना बंदिस्त केले आहे. आणि पुरुषांचं काय, पुरुषांचं काय तुम्ही म्हणाल पुरुषांचं काय तुम्ही म्हणाल यापुढे काय, तर माझ्यासमोर असा प्रश्न उभा पडतो की प्रश्न उभा पडतो की सावित्रीमाईंचं जीवनपट समजून घ्यायचं म्हणजे नेमकं करायचं तरी काय, तर तू आपल्याला पुढं व्हावं लागेल. मग मी एका स्त्रीला विचारले, बाई पायामध्ये पैंजण का, तर ती मला म्हणाली नाचताना किंवा चालताना आवाज यावा म्हणून. नाही हो, नाचताना किंवा चालताना आवाज यावा म्हणून नाही, तर एखाद्या स्त्रीला सासूरवास झाला आणि ती स्त्री घरातून पळून चालली असेल तर तिच्या तिच्या पैंजणाच्या आवाजाने झोपलेला नवरा जागा व्हावा म्हणून पायामध्ये पैंजण घातले. ही रूढी, परंपरा, व्यवस्था, धर्म, वारे धर्म आणि धर्मव्यवस्था यामध्ये बदल घडवायचा म्हणून सावित्रीमाई पुढे आल्या. आणि सावित्रीमाईने काय केलं तर सावित्रीमाईने विधवांचे लग्न होत नव्हते, सावित्रीमाई त्यांना सपोर्ट करायच्या.
त्यांना सपोर्ट करायच्या. एवढंच नव्हे तर एखाद्या स्त्रीचा नवरा मेल्यानंतर, आत्ताच सांगितलं की एखाद्या स्त्रीचा नवरा नवरा मरायचा आणि मेल्यानंतर ती स्त्री अडगळीत पडायची. अडगळीत पडल्यानंतर त्या स्त्रीचा कुणी कुणी गैरफायदा घ्यायचा आणि गैरफायदा घेतल्यानंतर ती पोटुशी आलेली स्त्री विहिरीत बुडी टाकून किंवा विष पिऊन जीव द्यायची, विष पिऊन जीव द्यायची. ज्याने तोंड काळं केलं ते हात वरे करून जगत होते, पण स्त्रिया मात्र मरत होत्या, स्त्रिया मात्र मरत होत्या. ही वस्तुस्थिती होती आणि यामध्ये बदल घडून आणायचा म्हणून सावित्रीमाई समोर झाल्या आणि त्यांनी त्यांनी सांगितले की तुम्ही इथे या, बाळंतपण करा, आम्ही कुणालाही नाव सांगणार नाही. एवढं धाडस आजही कुणी करत नाही. सावित्रीमाईच्या कपाळावरची ती आडवी रेष सांगते की उभी व्यवस्था ही आडवी करण्याची ताकद म्हणजे सावित्रीमाई होय. आणि सावित्रीमाई पुढे झाल्या, सावित्रीमाई पुढे झाल्या आणि शिक्षण या धर्मव्यवस्थेसाठी काम करू लागल्या. सावित्रीमाईबद्दल बोलताना असं म्हटलं जातं, सावित्री तू शिकवल्या तुझ्या लेकी, सावित्री तू शिकवल्या तुझ्या लेकी, पण इतक्या शिकल्या इतक्या शिकल्या की यांनी गर्भातल्या सावित्री गर्भातच मारल्या. आज तिची मुरडी पोटात असताना म्हणते, आई मला जन्म दे ना, आई मला जगायचंय, आई मी सावित्री होईन, आई मी मोठी होईन. पण आता त्या ती जन्माला येताना एवढंच सांगितलं जातं की आम्हाला वारस पाहिजे. आणि ज्या डॉक्टरला आम्ही देव मानतो तो डॉक्टर सुद्धा राक्षस होतो आणि आम्हाला हत्या करताना दिसतो, हत्या करताना दिसतो. आपण आपण सावित्रीमाईंचा जीवनपट बघितला. पुणे नावाचं गाव होतं, त्या गावामध्ये प्लेग नावाचा रोग पसरला होता, प्लेग नावाचा रोग पसरला होता. माणसांना गाठी यायच्या, गाठी सुजायच्या आणि दिवसेंदिवस ताप वाढत जायचा. मान कोंबड्याला जसा रोग व्हावा आणि कोंबडे मरावे तसे माणसं पटापटा मरत होते. दिवसाची सुरुवात घरातला करता माणूस मरून व्हायची आणि दिवसाची सायंकाळ सायंकाळ घरातली चिमुरडी लेकरं मरून व्हायची, चिमुरडी लेकरं मरून व्हायची. एवढ एवढंच नव्हे तर त्या बालकाला वाचायला गेलं तर आपल्या अंगावर मरण येऊन ओढायचं. आणि सावित्रीबाई पुढे झाल्या आणि त्या त्या प्लेगग्रस्त मुलांना खांद्यावर घेऊन दवाखान्यापर्यंत नेण्याचं काम हे सावित्रीमाईने केलं होतं. यशवंत ना यशवंत नावाच्या मुलाला नगरच्या रस्त्यावर बोलून घेतलं आणि त्याला सांगितलं की तू यांचा उपचार करायचा. सावित्रीमाईला कळालं की गायकवाडाच्या पांडुरंगाला प्लेगची लागण झाली. तशा सावित्रीमाई गायकवाडाच्या घरी गेल्या आणि त्याला खांद्यावर घेऊन दवाखान्यापर्यंत नेण्याचं काम सावित्रीमाईने केलं. दगडातला पांडुरंग समजला म्हणून माणसाने जिवंत केला, दगडातला पांडुरंग समजला म्हणून माणसाने जिवंत केला, पण माणसातला पांडुरंग समजलाय म्हणून खांद्यावर घेऊन दवाखान्यापर्यंत नेण्याचं काम सावित्रीमाईने केलं, सावित्रीमाईने केलं. आजही तिची मुरडी पोटात असताना म्हणते, आई मला जन्म दे, पण नाही हो.
आई मला जन्म दे. पण आम आमच्या इथं एकच सांगितलं जातं, आम्हाला वारस पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. आणि एखा आपण मुली भेदभाव जन्म जन एकदा ती जन्माला आली तेव्हापासून तिच्यावर तिच्यापाशी भेदभाव केला जातो. तिला सांगितलं जातं की तू फ्रॉक घाल, त्याला सांगितलं जातं की तू पॅन्ट घाल. एवढंच नव्हे तर एखाद्या स्त्रीला विचारा शर्ट पॅन्ट घालते का, तर ती म्हणेल ना हो घालेल. पण एखाद्या स्त्रीला विचारा साडी घालेल का, तर एखाद्या पुरुषाला विचारा साडी घालेल का, तो फक्त एवढंच म्हणेल आम्ही काय दुय्यम आहो का. म्हणजे स्त्रीचे कपडे हे दुय्यम समजले जाते, स्त्री ही दुय्यम समजली जाते. म्हणून म्हणून मी तुमच्या समोर आलोय की ही स्त्री ही दुय्यम नाही आहे, ती तिलाही समान अधिकार द्या, तिलाही समान अधिकार द्या. आणि ही मोठी होत असताना हिच्यावर वाकडी नजर टाकली जाते, वाकडी नजर टाकली जाते. ती पाच सहा वर्षाची मुलगी झाली तर तिच्यावर आज बलात्कार व्हायला लागलाय. एवढंच नव्हे तर बलात्कार होत बलात्कार व्हायला तर ती त्या बलात्काराची शिक्षा सतरा वर्षाला दे देण्यात आली आहे, देण्या द्या द्यायला सुरू झालेली आहे, दे द्यायला सुरू झालेली आहे. सावि सावित्रीमाई म्हणतात, सावित्रीमाई एका कवितेत म्हणतात, विद्येने विद्येने मनुष्यत्व पशुत्व येते पहा. याचा अर्थ असा की विद्येने माणसाला मनुष्य मनुष्यत्व येते, माणसाला माणसासारखं जगण्याची क्षमता येते. आणि इथं माणूसच माणसासारखा वागत नाहीये. एखाद्या स्त्रीवर बलात्कार झाल्याच्या नंतर तिला तो समाज नाकारतो तेव्हा तिच्यावर बलात्कार होतो, तिला लग्नासाठी नाकारलं जातं तेव्हा तिच्यावर बलात्कार होतो, तिच्यावर कोणी वाकड्या नजरेनं बघितलं तेव्हा तिच्यावर बलात्कार होतो. आणि हा समाज तिच्यावर वारंवार बलात्कार करत असतो. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि सावित्रीमाई समाजांसाठी काम करू लागल्या, समाजासाठी काम करू लागल्या आणि समाजासाठी काम करू लागल्या. एवढंच एवढंच नव्हे तर बलात्कार झाल्याच्या नंतर ती ती पोरगी जीव द्यायची. आजही कृष्णवर्णीय मुलीचे लग्न होत नाहीत का? कारण आम्हाला लग्नासाठी काळा मुलगाही चालतो, काळा पा काळा पांडुरंगही चालतो, काळा कृष्णही चालतो, पण आम्हाला लग्नासाठी काळी मुलगी चालत नाही. वस्तुस्थिती आहे आणि वस्तुस्थिती आहे. आणि सा सावित्रीमाईने हे कळून घेतलं होतं, म्हणून आज मी आज सावित्रीबाई तुमच्या समोर आहेत. आणि हुंडाबळीसाठी एक स्त्री मारली जाते, विहिरीत ढकलून मारली जाते, तर कधी विष पाजून मारली जाते, तर कधी जाळून मारली जाते. आजही हुंडाबळी आहे, आजही हुंडाबळी आहे. आणि हे जर बंद करायचं असेल तर आपल्याला एक एक पाऊल पुढे घ्यावं लागेल, एक पाऊल पुढे घ्यावं लागेल. आणि तुम्ही एक जेव्हा आपण पुढे जाईल तेव्हा हा ब हे हे सगळं बंद होईल. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते आणि मी माझ्या मनोगताला पूर्णविराम देते. धन्यवाद.